आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. जगातील सर्वात मोठा आणि अवकाश संशोधन करण्यासाठी संपूर्ण जगाला उपयोगी ठरलेला जी एम आर टी प्रकल्प खोडद येथे विज्ञान दिनाचं औचित्य साधून विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनाचं उद्घाटन ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष कृषीभूषण अनिल तात्या मेहर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रदर्शनामध्ये विविध शाळा, महाविद्यालय, संशोधन संस्थेतील संशोधक आणि विद्यार्थ्यांनी आपापले प्रकल्प सादर केले. पहिल्या दिवशी सुमारे पंधरा हजार विज्ञानप्रेमी विद्यार्थी आणि पालकांनी प्रदर्शन पाहण्यासाठी गर्दी केली होती. याप्रसंगी जी एम आर टी प्रकल्पाचे मुख्य प्रशासकीय अधिकारी आणि विज्ञान प्रदर्शनाचे मुख्य आयोजक डॉक्टर जे के सोळंकी तसेच शास्त्रज्ञ, संशोधक, खोडद गावचे ग्रामस्थ, विद्यार्थी उपस्थित होते. विज्ञान प्रदर्शनाच्या निमित्तानं विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध प्रकल्पांना विज्ञान प्रेमींनी मोठी दाद दिली आहे.
नमस्कार सगळ्यांना, राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या शुभेच्छा. आपण म्हणता त्याप्रमाणे जी एम आर टी हे दरवर्षी राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त एक मोठ्या प्रमाणावरचं विज्ञान प्रदर्शन भरवतं आणि हे प्रदर्शन फक्त स्थानिक पातळीवर नाही तर महाराष्ट्रातील अनेक ठिकाणाहून शाळा, कॉलेज आणि संस्था आपल्या या प्रदर्शनामध्ये सहभागी होतात. या सहभागाला आतापर्यंत सुमारे चौदा हजार विद्यार्थ्यांनी आणि विज्ञानप्रेमींनी भेट दिलेली आहे. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे अंदाजे पन्नास शाळा, पस्तीस कॉलेज आणि पंचवीस संस्था यांनी त्यात सहभाग घेतलेला आहे आणि अनेक नामवंत आणि वेगवेगळ्या प्रकारचे प्रकल्प या ठिकाणी सादर केलेले आहेत.
झाले का दोन्ही? लक्षात
या प्रदर्शनाचं वैशिष्ट्य असं आहे की कुठल्याही प्रकारची थीम नसल्यामुळे विद्यार्थ्यांना जे काही सुप्त गुण आहेत विज्ञानातले ते त्यांच्याकडं यावेत.
ठीक आहे. आपण सगळ्यांना माहिती आहे आपण सगळेजण कुठे जी एम आर टी मध्ये आहोत, बरोबर? तर जी एम आर टी म्हणजे काय आणि जी एम आर टीद्वारे कशा पद्धतीने ऑब्झर्वेशन किंवा निरीक्षण केलं जातं त्याचा एक छोटासा डेमो आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत, जेणेकरून तुम्ही पहिल्यांदा इन्फॉर्मेशन मिळतं जी एम आर टी म्हणजे काय आणि जी एम आर टीच्या द्वारे कशा पद्धतीने ऑब्झर्वेशन किंवा निरीक्षण केलं जातं, बरोबर?
यामुळे आपल्याकडे जी एम आर टीमध्ये दरवर्षी एकदा विविध प्रकारचे प्रकल्प आपल्याकडे येतात. जी एम आर टीने हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याचं कारण कारण अशा प्रकारे कॉलेज महाविद्यालयाला जो प्रकल्प आहे ते सगळं येण्यासाठी आपण हा प्लॅटफॉर्म दिलेला आहे. जी एम आर टीची सामाजिक बांधिलकी ही गेले पंचवीस वर्षापासून या प्रकल्पात आपण दाखवत आहोत आणि समाजासाठी काय करता येईल याच्यामध्ये हे विज्ञान प्रदर्शन आपण करत आहोत.
आता जो फिरतोय तो ब्लू कलरचा बॉल आहे आणि तो इथे दोन ताऱ्यांमध्ये मला दिसतोय, तर त्याला आपण पल्सार तारा म्हणतो. जो तारा आहे आणि
गेले अनेक वर्ष.
प्रकारचे प्रॉब्लेम्स आहेत ते फक्त विज्ञान आणि तंत्रज्ञानच सहज आणि सुलभपणे सोडवू शकतं.
ज्यावेळेस त्याची लाईट आपल्या अँटेनावर पडते त्या प्र त्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारचे पल्स कलर इथे दिसतो त्याची मिळत आहे.
अशा प्रकारच्या कलागुणांना आणि आविष्कारांना वाव देणं हा जी एम आर टीचा एकमेव उद्देश आहे.
आता जर लाईट त्याच्यावर पडली नाही तर काय होतं बघा इथे,
त्याचबरोबर जी एम आर टी ही जगातील सर्वात मोठी रेडिओ दुर्बीण आहे, ती पाहण्याची संधी, तिच्या वेगवेगळ्या तांत्रिक प्रणाली पाहण्याची संधी ही विज्ञानप्रेमींना मिळावी म्हणूनच हे प्रदर्शन आपण दरवर्षी मोठ्या प्रमाणावर आयोजित करतो.
पल्स मिळते का नाही? ठीक आहे, पल्स येत होती.
साहेब, संशोधन ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे.
आता परत पल्स दिसायला सुरुवात झाली. म्हणजे काय, लाईट त्याच्यावर पडल्यानंतर आपण काय करतो, जी एम आर टीचं जे फ्री सेंटर आहे ते बाहेर येतो आणि त्याच्यानंतर पल्सची स्टडी करून आपण तिथे जे काही वातावरणात तारा
आतापर्यंत अनेक देश या आपल्या जी एम आर टीमध्ये इथे सहभागी झाले संशोधन करण्यासाठी. असं काय नेमकं जे मोठं प्र- संशोधन झालंय की ज्याचा आपल्याला सर्वांना फायदा झालाय?
अशा अनेक प्रकारच्या संशोधनाच्या बद्दल आम्हाला सांगता येईल.
त्याची स्पीड किती आहे किंवा म्हणजे तो तारा आपल्यापासून किती दूर अंतरावर आहे याचा कलर स्टडी आपण जी एम आर टीच्या अँटेनाद्वारे करतो.
आता सध्या या वर्षी अडोतीस देशातील शास्त्रज्ञ आता जी एम आर टीचा वापर करत आहे. आणि याचं कारण असं आहे की आपण जेव्हा ह्या ठिकाणचे जी एम आर टीचे तंत्रज्ञ, शास्त्रज्ञ आणि कार्य करणारे अधिकारी यांनी तीन गोष्टी या जगाला दिलेल्या आहेत की आपण जेव्हा जी एम आर टीचा संशोधनासाठी वापर करा म्हणून सांगतो तेव्हा जी एम आर टी ही निरंतरपणे तांत्रिक प्रणालीवर अद्ययावत केलेली आहे.
असा एक छोटासा डेमो इथे डेमॉन्स्ट्रेशन आहे. तर थोडीशी माहिती त्या ताऱ्याबद्दल पहिल्यांदा सांगतो तुम्हाला. त्याला पल्सार का म्हटलं, कारण अशा प्रकारचे पल्स ते तुम्हाला कंटिन्युअसली येतात. नॉर्मल इथे जर हा तारा होता त्याचे पल्स नाही आणि त्याला पल्सार म्हटलेलं आहे. हे त्याचं महत्त्वाचं कारण. तर
तिच्यामध्ये प्रत्येक घटक आपण अद्ययावत केलेला आहे. या प्रकारचे काम करणारे आपले अधिकारी वर्ग चोवीस तास काम करतात आणि येणारे जे शास्त्रज्ञ आहेत परदेशातले त्याला ह्या सगळ्या सं दुर्बिणीचा वापर निरंतरपणे करता येतो, ज्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा अडथळा येत नाही. त्याचबरोबर इथले जे स्थानिक लोक आहेत, इथले जे स्थानिक शेतकरी आहेत किंवा लोक आहेत त्यांचा सहभाग.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, खोडद.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.